हाय, हॅलो, नमस्कार. मी देवांश. मम्मानी आज डोसे बनवलेले, ते म्हणजे छान होते एकदम. तुम्ही पण बनवून बघा आणि त्याच्यानंतर कसे वाटतात ते पण सांगा. लाईक, शेअर, सबस्क्राईब पण करा. Bye bye.
हाय, Hello, नमस्कार. मी पल्लवी, पल्लवीज लाईफस्टाईलमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत करते आणि आजच्या आपल्या नवीन ब्लॉगची सुरुवात करते. तर चला आपल्या ब्लॉगची सुरुवात करूयात. तर काल आपला ब्लॉग आला नाही, तर त्याचं कारण असं होतं की माझ्याकडे कोणताच ब्लॉग पेंडिंग नव्हता. मी त्या दिवशी जो ब्लॉग अपलोड केला होता त्यातच मी बोलले होते की माझ्याकडे ब्लॉग सध्या पेंडिंग नाही आहेत आणि माझी तब्येत थोडी ठीक नव्हती, डोकं वगैरे प्रचंड दुखत होतं की मी त्या ब्लॉगमध्ये बोलले होते. तर म्हणूनच ब्लॉग्स काल आला नाही आपला. तर मिनी ब्लॉग मी अपलोड केला होता रात्री, पण फुल ब्लॉग आला नाही. चला सुरुवात करूयात आपल्या नवीन ब्लॉगची. तर आज मी बनवत आहे जेवणामध्ये डोसा चटणी आणि बटाट्याची पिवळी भाजी. आणि हा मेन्यू आहे देवांशने सांगितलेला, कारण त्याला साऊथ इंडियन डिशेस भरपूर प्रचंड प्रमाणात आवडतात. मला माहिती नाही का, पण त्याला खूप आवडतात. त्याला इडली, डोसा, परत मेदूवडा ह्या सगळ्या गोष्टी त्याला खूप जास्त आवडतात. सांबार वगैरे, चटणी वगैरे खूप जास्त, आणि तो खूप आवडीने खातो. बाकी सगळ्या गोष्टी तो आवडीने खात नसेल, पण ह्या गोष्टी तो आवडीने खातो आणि आवर्जून मला बनवायला सांगतोच सांगतो की मम्मा हे बनव, मम्मा ते बनव. तर आता खूप दिवस झाले मेदूवडे बनवले होते मी मागे, पण नंतर मी बनवलेच नाही मेदूवडे. तर आत्ता त्याला अशी आठवण आली की मम्मा आता तू डोसा बनवला नाहीयेस, तर प्लीज डोसा बनवून दे ना. माझा लेक तसा कुठलीही अशी जास्त फरमाईश करत नाही खाण्यापिण्याच्या बाबतीमध्ये, ते जसं काही नसतं, पण साऊथ इंडियन डिशेस त्याला प्रचंड जास्त आवडतात. आणि ह्याचं कारण म्हणजे असं असू शकतं, कारण की मी त्याच्या वेळेस प्रेग्नंट होते, त्यावेळेस मी जास्तीत जास्त इडली खाल्ली आहे माझ्या मम्मीकडून. माझ्या मम्मीकडे मी जास्तीत जास्त दिवस तेव्हा राहायला होते, म्हणजेच तो पोटात असताना. त्यावेळेस मी मम्मीला खूप जास्त सतवलंय की मला इडलीच बनवून दे, इडलीच बनवून दे. आणि मग तेच त्याच्यात तो गुण उतरलाय असं मला वाटतं साऊथ इंडियन डिशेसचा, तर तेच त्याला जास्त आवडतं. आणि त्यावेळेस मला इतक्या उलट्या व्हायच्या, इतक्या उलट्या व्हायच्या की मला अन्न धरायचंच नाही पोटामध्ये. असं व्हायचं की अरे बापरे नकोच. पण इडली खाल्ली ना की ती व्यवस्थित पोटामध्ये राहायची, अजिबात इडली खाल्ल्याच्या नंतर मला उलटी मळमळ काहीच नाही व्हायचं. म्हणून मग देवांशला पण असं वाटतंय मला की त्याला म्हणूनच साऊथ इंडियन डिशेस भरपूर आवडत असतील. तर चला आपण सुरुवात करूयात. आज मी तुम्हाला दाखवते मी कशा पद्धतीने करते बटाट्याची पिवळी भाजी वगैरे. मला वाटत नाही की सगळ्यांनाच येत असेल हे, मला दाखवण्याची काही गरज वाटत नाही आहे. आपण ब्लॉगच शूट करू आपला.
थोडं बहुत असं तसं मी सांगेल तुम्हाला की काय करते काय नाही करते. आणि डोशाचं पीठ म्हणजे मी रेडीमेड आणलेलं आहे, मी भिजत घातलं नव्हतं. देवांश ऐन वेळेस सांगतो की मला असं असं करून दे, तर मग कुठून आणणार ना. मग मी आमच्या इथे खाली दुकान आहे, तिथे रेडीमेड पीठ भेटतं डोशाचं, मग तिथूनच पीठ घेऊन आले. आता मग करायला घेते डोसे वगैरे. आता वाजले 8:30 आणि 9:30पर्यंत मला असं वाटतं मी परफेक्ट सगळं करून होईल माझं, कारण बटाटे वगैरे अजून उकडायची वगैरे बाकी आहेत. तर चला मी तुम्हाला दाखवते मी कशा पद्धतीने करते आणि देवांश काय करतोय हे सुद्धा बघूयात आपण.
तर इथे बघा देवांशचं काय सुरू आहे, तो हाय करतोय तुम्हाला. तर त्याला मी तिथे बसवलं होतं हॉलमध्ये आणि मी बेडरूममध्ये व्हिडिओ शूट करत होते. तर त्याला मी बोलले होते की बाळा तू इथे बस, मी बेडरूममध्ये व्हिडिओ शूट करते. त्याला कार्टून लावून दिलं होतं, त्याला पेपा पिग भरपूर आवडतं, मग तो पेपा पिग बघत होता आणि मी बेडरूममध्ये बसून व्हिडिओ शूट करत होते, कारण की तो जर मध्ये मध्ये असेल ना तर मग काही ना काहीतरी तो आवाज करत राहतो, म्हणजेच की हे ओढ ते ओढ, हे काढ ते काढ असं करत राहतो. मग व्हिडिओच्या मध्ये मला डिस्टर्बसुद्धा होतं आणि मग नंतर आवाजसुद्धा येत राहतात मध्ये मध्ये. म्हणून मग त्याला म्हटलं बाळा तू तिथे बस, म्हणून तो तिथे बसला होता. तर इथे बघा मी कुकर लावत होते, कुकरला बटाटे लावून घेत होते, कारण की कसं आहे आपण ज्यावेळेस हे बघा हे दूध आहे ना, दुधाने ऐन वेळेस मला धोका दिला. मी गेले चाय करायला तर बघते तर काय दूध फाटलं होतं. तर मग म्हटलं की आता दुधाचं पनीर बनवून घ्यावं. अर्धा लिटरच दूध होतं, जास्त दूध नव्हतं, मग थोडंसंच पनीर निघालं, अगदी थोडं म्हणजे, पण ठीक आहे म्हटलं वाया जाण्यापेक्षा त्याचा काहीतरी उपयोग होईल म्हणून मग मी पनीरच बनवलं. तर बघा इथे मी पनीर बनवून घेते. आणि देवांशला कसं आहे, देवांशला माहिती आहे, देवांशला 9:30 वाजता भूक लागते म्हणजे लागते. म्हणून मग असं झालं की मला 9:30पर्यंत काही करून आवरायचं होतं आणि त्याने ऐन वेळेस बॉम्ब फोडला होता 7 वाजता की मम्मा मला डोसे खायचेत. म्हटलं ठीक आहे चल रेडीमेड पीठ आणते, तसंही खालीच भेटतं आणि मग तुला बनवून देते. तर मी रेडीमेड पिठाचेच डोसे बनवले. तुम्हाला मी पहिली जी पिशवी दाखवली ती रेडीमेड पीठ आज तसं आमच्या आता हा रुमाल मी नळाला लटकवून ठेवते बांधून व्यवस्थित, म्हणजेच.
इथे भेटतं. तर हे बघा इतकं कमी झालंय ना, पण ठीक आहे की त्यात जे काही उरलेलं पाणी असेल थोडं बहुत ते नितळून निघून जाईल. तर बघा अशा पद्धतीने मी नितळून घेते. तर सर्वांनाच माहिती असेल की पनीर कसं बनवतात, त्याच्यामुळे मला असं काही वेगळं दाखवायची गरज नाही आहे. पण हा नेहमीचा ब्लॉग आहे आपला, नॉर्मल ब्लॉग आहे, माझी लाईफस्टाईल आहे, मग त्याच्यामध्ये हे सगळं येतं म्हणून मी आपली तुमच्याबरोबर शेअर करते. तर इथे बघा बटाटे, मी बटाट्याच्या वरच्या साली काढून घेतल्या आणि मग बटाट्याची भाजीसुद्धा करून घेतली. मग कांदा टोमॅटो वगैरे कट करून घेतला. तर बोलण्याच्या नादामध्ये मी कांदा बारीक कट केला. मला कापायचा होता कांदा लांब लांब कापायचा होता, पण इथे देवांशी बडबड सुरू असल्यामुळे मलाही काही सुचेना. तो सारखा सारखा येतो, मम्मा पाणी दे, मम्मा हे दे, मम्मा ते दे करत, मग मला काय करायचं हेच मी विसरून जाते. मग कधी कधी तर असं होतं मी व्हिडिओ शूट करत असताना की मी कॅमेरा ऑन करणंसुद्धा विसरून जाते. मग मला जे शूट करायचं आहे ते सुद्धा राहून जातं माझ्याकडून.
मग असं काहीसं होतं देवांशबरोबर असताना, कारण की देवांश खूप जास्त सतवतो. त्याचं 2-2 मिनिटाला सुरू असतं की काही ना काहीतरी सुरूच असतं. नाहीतर मग आपण कधी मी व्हिडिओ रेकॉर्ड करत असेल तर त्यावेळेससुद्धा तो येतो मध्ये मध्ये की मम्मा हे दे, मम्मा ते दे. मग मला काय बोलायचं आहे व्हिडिओमध्ये ते सुद्धा विसरून जाते. आता पण बघा बाहेर तो कार्टून बघतोय आणि तिथे बॅगा आपटापट करतोय जोरजोरात, मग त्याचासुद्धा आवाज मध्ये मध्ये येत असेल, कारण की <laughs> मुलं अशीच असतात. आपण किती त्यांना ॲडजस्ट करून हे सगळं करायचं म्हणजे बापरे, खरंच खूप अवघड असतं. पण ठीक आहे, चला आता करायचं आहे म्हटल्यानंतर आपला टाईम जातो मेन म्हणजे की घरात बसून बसून नको ते विचार येण्यापेक्षा आपण काहीतरी करत राहायचं ज्याच्यातून आपली ओळख निर्माण होते किंवा काहीतरी होतंय की आपण काम करतोय ह्याचा आपल्याला मनाला थोडंसं वाटतं की हां बाबा मी काहीतरी तर करते ना, नुसतीच तर बसून नाही आहे ना घरात की घरातली कामं करून फक्त चूलमूल सांभाळते बस, काहीतरी करते ना, ह्याचा आनंद काहीतरी असतो थोडाफार. मग त्याला सांभाळून हे सगळं करावं लागतं, मग त्याच्यामध्ये खूप जास्त स्ट्रगल आहे, पण ठीक आहे चला होतच राहील ते. तर इथे बघा मी आलं लसूण पेस्ट माझ्याकडे नव्हती घरात, विकतची वापरते मी, तर ती नव्हती आणि कधीतरी घरात बनवते, मग तीसुद्धा बनवलेली नव्हती. म्हणून मग म्हटलं आता एवढूसं कुठे आलं लसूण पेस्ट मिक्सरला वाटलं जातं, ते अजिबात वाटलं जात नाही. म्हणून म्हटलं चला हे किसूनच घ्यावं. म्हणून मग मी आलं लसूण किसून घेतलं. ते बारीक किसणी असते, तुम्ही बघितलीच असेल तिच्यावरती. आणि मग तेच मी फोडणीत घातलं, तरीसुद्धा भाजी खूप छान झाली होती, उत्तम झाली होती. बटाट्याच्या भाजीमध्ये मी टोमॅटो कधी घालत नाही, मी फर्स्ट टाईम टोमॅटो घालते. मला बटाट्याच्या भाजीमध्ये टोमॅटो घालायला आवडत नाही. तर हे बघा डोस्याचं पीठ ना थोडंसं माझ्याकडून पातळ झालं, घाईघाई झाली त्याच्यामुळे ते जरासं पातळ झालं. तर बघू शकताय डोसे कसे होत आहेत माझे, व्यवस्थित नाही झालेत माझे डोसे आजचे, पण नंतरचे व्यवस्थित झाले होते. पण फर्स्ट डोसा जो होता तो माझा असा झाला होता की थोडासा जाड झाला होता. तर बघू शकताय मी अशाच पद्धतीने बटाट्याची भाजी बनवून घेतली आणि मग चटणी, आणि छान झालं होतं भाजी आणि चटणी अगदी उत्तम मस्त झालं होतं. तर चला बाय, आता आपण पुन्हा भेटूया आपल्या नवीन व्लॉगमध्ये. तर कसं झालं हे मला कमेंट करून नक्की सांगा. बाय, आता पुन्हा भेटू आपल्या नवीन व्लॉगमध्ये. तोपर्यंत मस्त राहा, छान राहा, आनंदी राहा आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे काळजी घ्या. चला बाय. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा.